गुरुवारी मूर्तिजापूर स्थानकाचं अमृत भारत योजनेअंतर्गत लोकार्पण झालं. आधुनिक सुविधांनी सुसज्ज झालेले स्थानक कौतुकाचे ठरते, पण याच वेळी त्या गावातीलच शकुंतला रेल्वेची दयनीय अवस्था अनेकांच्या मनात सल निर्माण करते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते amrit bharat station योजनेअंतर्गत देशभरातील 103 नवसंवर्धित रेल्वे स्थानकांचे लोकार्पण करण्यात आले, ज्यात मूर्तिजापूर स्थानकाचाही समावेश होता. नव्या डिझाईनसह वातानुकूलित प्रतीक्षालय, स्वच्छ शौचालय, डिजिटल फलक, दिव्यांगांसाठी रॅम्प यांसारख्या सुविधा उपलब्ध झाल्यामुळे स्थानिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. अकोला लोकसभा खासदार अनुप धोत्रे आणि आमदार हरीश पिंपळे यांनी उद्घाटनाप्रसंगी आधुनिकतेकडे वाटचाल करणाऱ्या स्थानकांचं कौतुक केलं. हे सगळे जरी सकारात्मक असले तरी त्याच गावात अस्तित्व गमावत चाललेली एक ऐतिहासिक रेल्वे शकुंतला आज दुर्लक्षित अवस्थेत आहे. shakuntala express ही मूर्तिजापूरच्या लोकजीवनाची श्वासवहन होती. ग्रामीण भागातील लोकांना शेतीमाल विक्री, शिक्षण, उपचारासाठी हीच रेल्वे आधारवड होती. पण आज तिचं अस्तित्व मोडकळीस आलेलं, तण भरलेलं आणि शून्य हालचाली असलेलं चित्र उभं राहत आहे. गावकरी विचारत आहेत, अमृत भारत योजनेत आधुनिक स्थानकाला स्थान आहे, मग शाकुंतलेसारख्या वारसाला का नाही? इतिहासाची आठवण म्हणून नव्हे तर पुढील पिढ्यांसाठी हा वारसा जपण्याची जबाबदारी कोण घेणार? स्थानिकांची आता ठाम मागणी आहे, शकुंतला रेल्वेसाठी स्वतंत्र विकास योजना आणावी, तिचं जतन करावं आणि आधुनिकतेच्या सोबतीने आपल्या मुळाशीही नाते जोपासावे.
मी माननीय खासदार अरुणजी धोत्रे साहेब यांचं मनापासून धन्यवाद देतो. त्यांनी खासदार झाल्या झाल्या मोदीच्या नेतृत्वात 13 कोटी रुपये मूर्तिजापूर रेल्वे स्टेशनसाठी दिले. आणि रेल्वे थांब्यासंदर्भात आपण विचारलं तर मी अनुभवला आग्रह केला, त्यांनी 2 गाड्या, जसं नागपूर पुणे आपल्याला थांबा द्यायला एक अजून गाडी दिली आणि 5 गाड्याचा आपण त्यांना आग्रह केला आणि त्यासाठी ते प्रयत्नशील आहेत.